गावामधून कुणी तीर्थयात्रेला जात असेल तर खेड्यापाड्यातून अशी लोक वाट लावायला येतात. आज आम्ही आपल्याला मुक्ताईनगरला घेऊन आलेलो आहोत. इथं निवृत्ती ज्ञानदेव सोपानदेव यांची बहीण मुक्ताई यांचं मंदिर आहे. हे मंदिर जे आहे ते गावाच्या बाहेर 1 किलोमीटरवर असलेलं मंदिर आम्ही दाखवत आहोत. हे बघा, महाराष्ट्रामध्ये ज्या मोठ्या मोठ्या पालख्या जातात आषाढीला पंढरपूरला, त्यातील ही पालखी मुक्ताबाईची पालखी ही पंढरपूरला जात असते. खूप मोठा वारकरी संप्रदाय या पालखीसोबत असतो. संत मुक्ताईचं दर्शन घेऊन आम्ही तिथून 12 ते 15 किलोमीटर अंतरावर तापी नदीच्या किनारी चांगदेव महाराजांचं मंदिर आहे, त्या मंदिरामध्ये आलो. मंदिराचं बांधकाम दगडी आहे. मंदिर खूप जुनं आहे. दगडी बांधकाम असलेलं, दगडावर जास्त कोरीव काम नाही आहे, परंतु खूप जुनं बांधकाम दिसून आलेलं आहे. मंदिरामध्ये गेल्यानंतर चांगदेवांची मूर्ती पाहायला मिळते. ती चांगदेवांची मूर्ती ही स्वयंभू मूर्ती आहे. पूर्णा व तापी नदीच्या संगमावर असलेलं हे स्वयंभू मूर्ती असलेलं चांगदेवांचं मंदिर आहे. नंदी व शिवलिंग. बाबा, ते गणपतीचं मंदिर आहे का चांगदेव महाराजांचं मंदिर? हां,
स्वयंभू चांगदेव महाराजांची आहे. त्या ठिकाणी बसून चांगदेव महाराजांनी फक्त तुमच्या लोकांना एकच माहिती आहे की फक्त चांगदेव महाराज वाघावरती बसून गेला, ज्ञानेश्वरांनी भिंत चालवली.
हां, हां,
हा ऐकू इतिहास आहे किंवा पाहिलेला इतिहास असेल, मला त्याच्याबद्दल वाद घालायचा नाही.
हां,
विषय आहे की इथं आल्यानंतर माणसाची दिशा बोलवते. आता ही जी मूर्ती आहे गणपतीच्या आकारासारखी आहे, राजूचा गणपती आहे, इच्छापूर्ती देवी आहे.
हो, हां, हो, हो, हां,
अशा 3 ते 4 मूर्त्या मी संपूर्ण महाराष्ट्र फिरून आहे, म्हणून या गोष्टीची कल्पनासुद्धा आहे.
बरं, हां,
आणि ती जी मूर्ती आहे ती ओरिजिनल मूर्ती चांगदेवाची स्वयंभू मूर्ती आहे. त्या ठिकाणी आतमध्ये महादेवाचा शिवलिंग आहे.
अच्छा, आहे,
त्या शिवलिंगाचं नाव वटेश्वर महादेव आहे.
बर,
त्यांनी कार्यसिद्धी केली म्हणून चांगदेव महाराजाला 14 नाव पडले.
बर,
त्यापैकी हा सिद्धेश्वर चांगदेव महाराज तपोभूमी मंदिर.
अच्छा. पूर्णा व तापी नदी यांचा संगम असलेल्या ठिकाणी हे चांगदेवांचं छानपैकी मंदिर आहे. एक वेळेला येऊन भेट द्यायला हरकत नाही. खूप मंदिरात शांतता मिळते.
खूप सुंदर असा परिसर आहे. एक वेळेला नक्की येऊन भेट द्या. संगमापासून एक फरलांग अंतरावर इथं निवृत्तीनाथांचं सुद्धा मंदिर आहे. ज्ञानेश्वर आणि चांगदेव महाराज ही भिंत चालवतानाच देखावा. जगद्गुरू संत तुकारामांची मूर्ती. पूर्णा व तापी नदीच्या संगमावर असलेल्या निवृत्तीनाथांचे दर्शन घेऊन आम्ही मुक्ताईनगर येथे मुक्ताईच्या दर्शनासाठी निघालो. संत मुक्ताईच्या मंदिरात आलेलो आहोत. सुंदर दगडी बांधकाम केलेलं मंदिर आहे. आज मुक्ताईनगरमध्ये चांगदेव दर्शन, मुक्ताई दर्शन व गावाबाहेरचं मंदिर येथील तीन ठिकाणचे दर्शन घेऊन खूप चांगलं वाटलं. तरी सर्वांनी एक वेळेला येऊन दर्शनाचा लाभ घ्यावयास हरकत नाही.